नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका अशा विहिरीबद्दल जी ऐकायला खूपच लहान आहे, पण तिचं काम खूप मोठं आहे. ही कहाणी आहे कल्पकतेची, गरजेची आणि एका अनपेक्षित उपायाची. तर सुरुवात करूया फक्त एका आकड्याने, तीन फूट. हो, बरोबर ऐकलं, फक्त तीन फूट व्यास. आणि हाच आकडा या संपूर्ण कहाणीच्या केंद्रस्थानी आहे.
पण मग प्रश्न पडतोच की इतकी लहानशी, म्हणजे फक्त तीन फूट व्यासाची विहीर खरंच एखाद्या शेतकऱ्याचं नशीब बदलू शकते का? त्याचं शेत वाचवू शकते का? चला शोधूया याचे उत्तर.
तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ही तीन फुटी विहीर नक्की आहे तरी काय? मग शेतकऱ्यांसमोर आव्हान काय होतं, यावर संपत चव्हाणांनी काय उपाय काढला? कमी खर्चात जास्त पाणी मिळतं म्हणजे नेमकं कसं? आणि हो, यात एका ट्रॅक्टरच्या जुगाडाची पण गोष्ट आहे. आणि शेवटी आपण बघू की हे खरंच एक आदर्श मॉडेल होऊ शकतं का?
तर ही गोष्ट आहे सांगली जिल्ह्यातल्या कुमटे गावची. इथले एक शेतकरी बाजीराव हजारे. आता त्यांच्या शेतात ना एक जरा विचित्रच गोष्ट दिसते, एक विहीर, पण तिचा व्यास आहे फक्त तीन फूट. म्हणजे आपल्या नेहमीच्या मोठ्याल्या विहिरी पाहिल्या तर ही अगदीच किरकोळ वाटते, नाही का? पण दिसतं तसं नसतं, तिची क्षमता खूप मोठी आहे.
पण प्रश्न हा आहे की बाजीराव हजारेंनी असा वेगळा, जरा जोखमीचा प्रयोग करायचा का ठरवलं? तर कारण त्यांच्यासमोर दुसरी कुठली वाटच नव्हती. परिस्थिती होती करा किंवा मरा. शेतीला पाणी हवंच होतं आणि जुने सगळे प्रयत्न पार फसले होते.
त्यांच्याच शब्दात सांगायचं झालं तर याआधी त्यांनी एक मोठी पारंपरिक विहीर खोदून पाहिली होती, पण नशिबानं साथ दिली नाही. जमीन खचली आणि तो सगळा प्रयत्न फुकट गेला. आणि नुकसान किती झालं? तब्बल पाच ते सात लाख रुपये. इतकं मोठं नुकसान झाल्यावर त्यांना एक अशा उपायाची गरज होती जो स्वस्त असेल आणि खात्रीशीरही.
आणि मग अशा परिस्थितीत एंट्री होते आपल्या कथेच्या खऱ्या हिरोची किंवा मार्गदर्शकाची म्हणा, संपत चव्हाण, ज्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं. हे आहेत संपत जगन्नाथ चव्हाण, राजापूरचे आहेत आणि या तीन फुटी विहिरी खोदण्याच्या कामातले ते एक माहीर व्यक्ती मानले जातात.
आता त्यांच्या कामाची व्याप्ती पाहिली ना, तर खरंच आश्चर्य वाटेल. त्यांनी आजपर्यंत सहाशे पेक्षा जास्त यशस्वी विहिरी खोदल्या आहेत. हा आकडाच त्यांच्या अनुभवाबद्दल आणि कौशल्याबद्दल सगळं काही सांगून जातो.
त्यांचा हा प्रवास तसा दोन हजार एकमध्ये सुरू झाला. झालं असं की एका ठेकेदाराने त्यांना मदत करायला नकार दिला. मग त्यांनी ठरवलं, आपणच आपली विहीर खोदायची आणि तिथूनच ही सुरुवात झाली. पुढे जाऊन त्यांनी हे तीस फुटी विहिरीचं तंत्रज्ञान विकसित केलं आणि आज बघा, सहाशेपेक्षा जास्त विहिरी त्यांनी यशस्वीपणे बांधल्या आहेत. म्हणजे बघा, स्वतःच्या गरजेतून एक उपाय शोधला जो आज इतरांच्या कामी येतोय.
चला, आता जरा हे समजून घेऊया की हे तंत्रज्ञान इतकं फायदेशीर का आहे, म्हणजे याचे नेमके फायदे तरी काय आहेत.
बघा, ही विहीर आपल्या नेहमीच्या बोरवेलपेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने काम करते. बोरवेल काय करते, ती थेट भूगर्भातून पाणी उपसते. त्यामुळे होतं काय की पाण्याची पातळी एकदम खाली जाऊ शकते. पण ही तीन फुटी विहीर तसं करत नाही. ती जमिनीतच एक प्रकारची पाण्याची टाकी तयार करते, म्हणजे पाणी साठवून ठेवते आणि मग गरजेनुसार पुरवते. हाच यातला मोठा फरक आहे.
तर मग याचे मुख्य फायदे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिलं, शेतात जागा खूप कमी लागते. दुसरं, खर्च खूप वाचतो. मोठ्या विहिरीच्या तुलनेत फक्त एक दोन लाखात काम होतं. तिसरं, यातून माती किंवा कचरा कमी निघतो, त्यामुळे त्याची विल्हेवाट लावणं सोपं जातं. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोन तीन एकर शेतीला आरामात पाणी मिळतं. आता लहान शेतकऱ्यासाठी यापेक्षा चांगलं काय असू शकतं, बरोबर?
आता पुढची गोष्ट समजून घेण्याआधी एक शब्द समजून घेऊया, जो आपल्याकडे खूप वापरला जातो, जुगाड. जुगाड म्हणजे काय, तर कमीत कमी वस्तूंमध्ये आपल्या कल्पनाशक्तीचा वापर करून कुठल्या तरी समस्येवर तोडगा काढणं.
आणि या जुगाडाचाच एक भारी किस्सा या कथेत आहे. म्हणजे बघा, संपत चव्हाणांनी उपाय तर दिला, पण बाजीराव हजारेंसारख्या शेतकऱ्यांनी त्यावर स्वतःची कल्पकता वापरून त्याला आणखी सोपं आणि प्रभावी बनवलं.
तर झालं असं की विहीर जसजशी खोल जाऊ लागली तसतसं आतून ओली माती हाताने ओढून काढणं खूपच कठीण आणि वेळखाऊ झालं. दोन माणसांची तर पार दमछाक व्हायची. मग बाजीरावांना एक आयडिया सुचली. त्यांनी काय केलं, त्यांच्या ट्रॅक्टरच्या रोटरची पाती काढून टाकली, त्याला एक जाड दोर बांधला आणि त्या रोटरलाच एक चरखीसारखं वापरायला सुरुवात केली. आणि काय सांगू, त्यांचं काम इतकं सोपं आणि वेगवान झालं. मजुरीचा खर्च वाचला तो वेगळाच. याला म्हणतात खराखुरा शेतकऱ्याचा जुगाड.
चला, आता जरा मोठ्या चित्राकडे पाहूया. एका शेतकऱ्याने शोधलेला हा छोटा स्थानिक उपाय, याचा व्यापक स्तरावर काही अर्थ असू शकतो का?
तर या सगळ्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? एक म्हणजे स्थानिक समस्यांवर स्थानिक उत्तरं जास्त प्रभावी ठरतात. दुसरं, फक्त पाणी उपसत राहण्यापेक्षा ते साठवणं किती महत्त्वाचं आहे हे यातून दिसतं. तिसरं, जुगाड किंवा कमी खर्चातली कल्पकता कामाला किती सोपं करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उपायामुळे लहान शेतकरी कमी खर्चात स्वावलंबी बनतो.
आणि जाता जाता एक प्रश्न, ही जी छोटीशी विहीर आहे, हा जो स्थानिक पातळीवरचा एक छोटासा प्रयत्न आहे, तो भविष्यातल्या पाण्याच्या मोठ्या जागतिक समस्येवरचं उत्तर असू शकतो का? कधीकधी असं वाटतं की मोठ्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं अशा छोट्या, साध्या आणि कल्पक उपायांमध्येच दडलेली असतात, नाही का? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.